महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि अकोले तालुक्याचे भूमिपुत्र गणपतराव महाले यांनी आज सायंकाळी अकोले येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपली मते यावेळी व्यक्त केली. त्याचबरोबर त्यांनी व्यवसायाच्या निमित्तानं संपूर्ण जगभर फिरत असताना त्यांचे काही अनुभव देखील त्यांनी पत्रकारांशी शेअर केले. यानंतर त्यांनी आज दिनांक न्यूज मराठी बरोबर संवाद साधला. तर पाहूया महाले काय म्हणाले.
विनंती म्हणजे भारतीय नागरिकांच्या मनामध्ये या क्षणाला भारत पाकिस्तान जे सध्या कुस्तीची सुरुवात होताना जी खडाजंगी चालते त्या प्रकारचं युद्ध चाललेलं आहे, त्यावर एक भारतीय नागरिक म्हणून मी माझं मत व्यक्त करतो आहे. मला वाटतं की आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही वातावरण आहे या वातावरणाचा विचार करता भारताला पाकिस्तानशी असलेले त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा ही सर्वाधिक योग्य संधी आहे. आणि त्या योग्य संधीला कारणं अशी आहेत, रशिया युक्रेन दोन युद्धांमध्ये चाललेलं आहे, पूर्ण जगाचं लक्ष नाटो आणि बाकी सगळे रशिया आणि युक्रेनना युद्धबंदीच्या दिशेनं नेण्यामध्ये आहे. भारत कधीच युद्धखोर नव्हता, परंतु गेल्या 70 वर्षामध्ये इतक्या आगळकी ह्या पाकिस्तानकडनं भारताच्या बरोबरीनं झालं आहे. सुदैवानं 71च्या नंतर 2019 आणि आत्ता भारतानं अतिशय जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. परंतु भारतानं युद्धखोर व्हावं किंवा एक मुळावरचा घाव घालावा असं वाटण्याचं एकमेव कारण असं आहे की तिकडं जे बलुचिस्तानमध्ये ग्वादार बंदरावर जो विमानतळ चायनानं बनवलेला आहे आणि जे बंदर उभं केलेलं आहे ते त्या भौगोलिक परिस्थितीशी अजिबात साम्य नसणारं आहे. त्या सगळ्याचा धोका डायरेक्टली हा भारतीय अर्थव्यवस्थेला आहे, भारतीय संरक्षण व्यवस्थेला आहे आणि मोठा भूभाग पाकिस्तानचा हा चायनाच्या ताब्यामध्ये जातो आहे. म्हणजे पाकिस्तान एक प्रॉक्सी झाला आहे चायनाचा. अशा पार्श्वभूमीवर जेव्हा बलुचिस्तानची लोकं भारताचं युद्ध सुरू झाल्यानंतर त्यांनी तिकडं हल्ले सुरू केले, त्यांची मागणी केली, त्यांनी सांगितलं की पहिली आमची जी एम्बेसी असेल, आमचं जे राजदूतचं कार्यालय असेल ते दिल्लीमध्ये उघडायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून बलुचिस्तानच्या लोकांना भारतीय सरकारनं, भारतीय जनतेच्या वतीनं आम्ही विनंती करतो की त्याला प्रतिसाद द्यावा आणि बलुचिस्तान स्वतंत्र करावा. त्याच्यासाठी त्याचबरोबर ही अत्यंत योग्य संधी आहे ज्याच्यामध्ये जो हिंदू राजा राजा हरिसिंगांच्या निर्णयाला उशीर झाल्यामुळं दुर्दैवानं इतिहासामध्ये ज्या कुणाच्या चुका झाल्या असतील आणि त्या काश्मीरमध्ये, पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानचा कब्जा आहे आणि त्याच्यावरनं वारंवार अतिरेकी हल्ले चाललेले आहेत, त्या हल्ल्यांचं जे कारण आहे पाकव्याप्त काश्मीर आपण ताब्यात घ्यावा ही भारतीय जनमानसांची इच्छा आहे. सरकारच्या अडचणी असतील, सरकार याच्यावर कदाचित कामही करत असेल, आपल्याला बसून सल्ला देणं सोपी गोष्ट आहे. सरकार तिकडं काम करत आहे, आपण एक नागरिक म्हणून आपली अपेक्षा व्यक्त करतोय आणि नागरिकांनी वेळ आली आणि कदाचित युद्धामध्ये ही गोष्ट पुढं गेली आणि त्याचे तोटे सहन करावे लागले तर पायाजवळच्या तोट्यांकडे न बघता राष्ट्रासाठी जसं सैन्य सीमेवर बलिदान देतं तसं अर्थकारणातलं बलिदान देणं याची तयारी नागरिकांनी ठेवायला पाहिजे. या युद्धामध्ये दुसरा एक संदेश असा मिळालेला आहे की टेक्नॉलॉजिकली म्हणजे तंत्रज्ञानामध्ये जे श्रेष्ठ आहेत त्यांचा विजय होतो. या निमित्तानं भारतीय तरुणांना, भारतीय शैक्षणिक संस्थांना या निमित्तानं भारतीय जनतेच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण त्या दिशेनं अर्थकारणातली प्रगती आणि तंत्रज्ञानातली प्रगती ही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मोठ्या प्रमाणावर लक्ष दिलं पाहिजे. अनेक राष्ट्रांमध्ये आपण जेव्हा फिरतो आपण आणि बघतो, सगळेच लोक बघतात, त्यांचा R&Dवर जो जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर आहे. युनिव्हर्सिटींमधला R&Dचा खर्च, त्याला ग्रांट खूप मोठ्या प्रमाणावर आहे, नव्या प्रयोगांना संधी आहे. तर ती संधी युनिव्हर्सिटीच्या लेवल, स्कूल कॉलेजेसच्या लेवलवर, शाळा महाविद्यालयांच्या लेवलवर मिळाली पाहिजे आणि ती केवळ लॅब टेक्नॉलॉजीला न राहता, म्हणजे ती संधी मिळते पण, परंतु बरेच वेळा ती लॅब टेक्नॉलॉजी राहते, तिचं स्केलेबल होत नाही. सरकार आणि सरकारच्या ज्या यंत्रणा आहेत त्यांनी या सगळ्याचा धडा घेऊन भारतीय तरुणांमध्ये ती प्रतिभा आहे, त्या प्रतिभेला वाव द्यावा आणि त्या लॅब टेक्नॉलॉजीज किंवा जे काय संशोधन होईल ते स्केलेबल होईल, त्याचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये होईल. तो केवळ संरक्षणातच झाला पाहिजे असं नाही. राष्ट्र दोन लेवलवर सक्षम होतं, एक सक्षमता आहे सीमेवरची आणि एक आहे नागरिकांची आणि त्याच्या अर्थकारणाची आणि तंत्रज्ञानाची. ती सक्षमता वाढवावी यासाठी या जे काय दुर्दैवानं पहलगाम हल्ला झाला आणि त्याच्यानंतर LOCवर फायरिंग झाली, सरकारनं योग्य ते उत्तर दिलं आहे, अधिक योग्य उत्तर द्यावं आणि भारतीय समाजानं देखील त्याच्यामध्ये स्वतःचं योगदान वाढवावं असं व्यक्तिगतरित्या मला वाटतं आणि तेच माझी नम्र विनंती आणि आव्हान आहे.